नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर सध्या कडकडीत असा उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये थंडगार असं सरबत कुणाला प्यायला आवडत नाही, सर्वांनाच आवडतं. तर आज मंडळी मी तुमच्यासाठी गुलाबापासून थंडगार असं गुलाब शरबत प्रीमिक्स कसं करायचं, ते वर्षभरासाठी कसं स्टोअर करून ठेवायचं, अगदी बाजारामध्ये मिळताना मार्केटमधून असे आपण जसं गुलाब शरबत प्रीमिक्स आणतो अगदी तसंच घट्ट लाल रंगाचं हे गुलाब शरबत प्रीमिक्स आज घरच्या घरी आपण बनवणार आहोत. ही रेसिपी मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेले आहे. त्यासाठी अगदी कुठेही जाऊ नका, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, चॅनलवर असेच राहा. जसं लाल रंगाचं हे गुलाबी शरबत तुमच्यासाठी नक्की फायदेशीर ठरेल. ऐनवेळी एका मिनिटामध्ये आपलं शरबत बनवून तयार होईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथं चाळीस ते पन्नास ताजे गुलाबी रंगाचे गावरान गुलाब घेतलेले आहे आणि तुम्हाला माहिती आहे का, या गुलाबांना सुगंधही खूप छान असतो. हे गावरान गुलाब आहे गुलाबी रंगाचे. त्यानंतर बघा, जर तुम्ही पण बनवणार असाल ना तर त्यासाठी घेताना ताजेच गुलाब घ्या. ताजे गुलाब घेतलेले आहे आणि त्यांच्या मी अशा प्रकारे पाकळ्या काढून घेणार आहे. फक्त पाकळ्या काढून घ्यायच्या आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिटं या गुलाबांच्या सर्व पाकळ्या मी इथं काढून घेतलेल्या आहे. यामधील मधला भाग बिलकुल घ्यायचा नाहीये. जर तो मधला भाग घेतला तर आपलं प्रीमिक्स हे कडू होईल. त्यानंतर बघा, सर्व पाकळ्या इथं माझ्या काढून झालेल्या आहे. आता त्यानंतर एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि दोन ते तीन पाण्यानी स्वच्छ या पाकळ्या धुवून घ्यायच्या आहे. या गुलाबाच्या पाकळ्यांना कुठेही धूळ वगैरे असेल तर ती निघून जाईल. त्यासाठी अशा प्रकारे दोन ते तीन स्वच्छ पाण्याने या पाकळ्या आपण धुवून घेणार आहोत. आणि त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एका चाळणीचा वापर मी केलेला आहे. या धुतलेल्या गुलाबांच्या पाकळ्या आपण या चाळणीमध्ये ठेवायच्या आहे, जेणेकरून यामधील पाणी पूर्ण निचरून जाईल. तर बघा, अशा प्रकारे पाकळ्या धुवून झालेल्या आहे. त्यानंतर मी इथे एका बाउलमध्ये या गुलाबाच्या पाकळ्या, धुतलेल्या पाकळ्या एका बाउलमध्ये ठेवणार आहे आणि यामध्ये दोन ग्लास पाणी टाकणार आहे. दोन ग्लास पाणी या मावेल एवढं गुलाबाच्या पाकळ्यामध्ये टाकलेलं आहे. आता ह्या पाकळ्या एका साईडला ठेवूया, तोवर आपण पुढची तयारी करूया. तर मी इथं एका गॅसवरती पातेलं ठेवले आहे. त्या पातेल्यामध्ये मी खडी साखर घेतलेली आहे. रोजच्या वापरातली साखर आपल्यासाठी शरीरासाठी चांगली नाहीये, म्हणून मी इथं खडी साखर घेतलेली आहे. दोन वाटी इथं खडी साखर घेतलेली आहे आणि त्यासाठी एक दीड ग्लास पाणी मी इथं घेतलेलं आहे. या पातेल्यामध्ये गॅस ऑन करायचा आहे आणि चमच्याने सारखं ढवळत यातली साखर वितळेपर्यंत चमच्याने सारखं हलवून घ्यायचं आहे. साखर खाली तळाला बसणार नाही आणि खडी साखर आहे त्यासाठी वितळण्यासाठी अगदी तीन ते चार मिनिटं आरामशीर लागतील. बघा, तीन ते चार मिनिटांनंतर साखर पूर्णपणे वितळलेली आहे. आता या पातेल्याला आपण दुसऱ्या गॅसवरती ठेवूया. त्यानंतर बघा एका बाउलमध्ये ज्या पाकळ्या पाण्यासकट आपण पाण्यामध्ये ठेवल्या होत्या ना, आता त्याच गॅसवरती आपण या पातेल्यामध्ये पाण्यासकट ह्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. गॅस ऑन करायचा आहे आणि या पाकळ्यामधला अर्क या पाण्यामध्ये उतरेल. गुलाब शरबत प्रीमिक्स बनवण्यासाठी बघू शकता अगदी केमिकलचा कोणताही वापर न करता या गुलाबाच्या पाकळ्यांनी आपला रंग किंवा हा अर्क या पाण्यामध्ये सोडलेला आहे. मी तुम्हाला दाखवते बघा, अशा प्रकारे या पाकळ्या पूर्ण या पाकळ्यांचा पूर्ण कलर डाऊन झालेला आहे. या पाकळ्यांचा कलर असा झालेला आहे, पूर्ण लाईट कलर झालेला आहे. आता पूर्ण अर्क या, या पाण्यामध्ये उतरलेला आहे. तर गॅस बंद करूया आणि आपल्या पहिल्या पातेल्याकडे येऊया. तर या पातेल्यामध्ये बघा चार ते पाच मिनिटं आपलं खडीसाखर छान असं हे पाण्यामध्ये वितळून मिक्स झालेले आहे. आता त्यानंतर आपण गुलाबाचं जे पाणी बनवलं होतं ना ते या छोट याच्यामध्ये या पाण्यामध्ये थोडं थोडं टाकायचं आहे, एकदम सर्व टाकायचं नाहीये. त्याला छान असं थोडं थोडं उकळून घेतलं. मीडियम गॅसवरती अगदी चार ते पाच मिनिटं याला उकळून घ्यायचं आहे. आता मीडियम गॅसवरती बघू शकता एक पाच ते सात मिनिटानंतर याच्यामध्ये आपला एक तारी पाक तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. की याच्यामध्ये जर तुम्हाला लाल रंग फूड कलर बाजारसारखा जर आपण sharbat प्रीमिक्स बनवतो तर त्यासाठी इथं आपण अर्धा चमचा रेड कलर वापरलेला आहे, तो तुम्ही स्किप केला तरीही चालेल. तर मी इथं टाकलेला आहे आणि इथं आपण बघू शकता हा कलर टाकला की यानंतर बघू शकता मी तुम्हाला दाखवत आहे की याचा एक तारी पाक बनवून तयार झालेला आहे. एक तारी पाक तयार झाला की आता गॅस आपण बंद करूया. तर बघा इथं गॅस बंद केलेला आहे. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये आवडीप्रमाणे फक्त चार थेंब केवडा इसेन्स वापरलेला आहे, याचा छान असा फ्लेवर येण्यासाठी. त्यानंतर एका ताज्या लिंबाचा रस मी इथं वापरलेला आहे. यातला घट्टपणा किंवा ह्या sharbat प्रीमिक्सला घट्टपणा येऊ नये म्हणून आणि यातलं जे कन्सिस्टन्सी आहे ते टिकून राहावी त्यासाठी इथं एक चमचा ताज्या लिंबाचा रस मी इथं वापरलेला आहे. तर बघू शकता थंड झाल्यानंतर आपण याला स्वच्छ अशा एका काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवणार आहोत, स्टोअर करून ठेवणार आहोत. तर बघा आपलं हे गुलाब शरबत प्रीमिक्स तयार झालेलं आहे घरच्या घरी. बघू शकता इथं आपण फक्त किती साहित्याचा वापर केलेला आहे, फक्त दोन ते तीन साहित्यामध्ये. तर त्यामध्ये तुम्ही फूड कलर नाही आवडत नाही आवडत असेल किंवा स्किप करायचं असेल तर स्किप करू शकता. बाहेरून थकून आल्यानंतर घरामध्ये आल्यानंतर थंडगार असं पिण्याची इच्छा होते सहजासहजी उन्हाळ्याच्या दिवसामध्ये, तर असं हे सरबत तुम्ही एका मिनिटामध्ये बनवू शकता. तर ते बनवायचं कसं ते पण मी तुम्हाला इथं पुढं दाखवणार आहे. पण बघा आपलं कमी वेळामध्ये अर्ध्या तासामध्ये आपलं हे गुलाब शरबत प्रीमिक्स घरच्या घरी कोणताही केमिकलचा वापर न करता तयार झालेला आहे.
ऐनवेळी जर पाहुणे यायचे असतील किंवा पाहुणे आले असतील तर त्यांच्यासाठी असं हे गुलाब शरबत नक्की तुम्ही बनवू शकता. फक्त एका मिनिटामध्ये बनवून तयार होतं. तर हे गुलाब शरबत आपला ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. हे कसं बनवायचं हे तुम्हाला पूर्ण मी इथं सांगितले आता या प्रीमिक्सपासून आता आपण इथं सरबत बनवूया.
सांगितलेली आहे.
एका काचेच्या ग्लासमध्ये मी प्रीमिक्स घेतलेला आहे आवडीप्रमाणे. त्यामध्ये थंड पाणी टाकून दोन आईस क्यूब टाकलेले आहे आणि काही सेकंदामध्ये आपलं गुलाबाचं शरबत तयार झालेलं आहे. तर इथं याला rooh afzaही म्हटलं जातं, गुलाब सरबत प्रीमिक्स असंही म्हटलं जातं आणि याला गुलाब सिरप पण म्हटलं जातं. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक चाळीस ते पंचेचाळीस गुलाबांसाठी मी इथं पाऊण किलो साखरेचा वापर केलेला आहे आणि याच्यामध्ये माझं इथं पाऊण लिटर सिरप किंवा हे प्रीमिक्स तयार झालेलं आहे. आता तुम्ही जर अर्धा किलोसाठी किंवा अर्धा किलो सिरप तयार करणार असाल तर इथं बी वीस ते बावीस गुलाबामध्ये अर्धा किलो साखर वापरली तरी चालेल. आणि जर तुम्हाला फक्त अडीचशे एम एल सिरप बनवायचे असेल तर त्यासाठी तुम्ही इथं फक्त दहा ते पंधरा गुलाब वापरून एक द अडीचशे ग्रॅम साखर वापरली तरीही चालेल. यामध्ये कुठेही वरनं साखर ॲड करण्याची गरज नाही. ऑलरेडी आपलं हे शरबत प्रीमिक्स खूप गोड आहे, त्यामुळे फक्त थंड पाणी आईस क्यूब टाकून पण आपण याचा वापर करू शकतो. आवडीप्रमाणे तुम्ही याचे सब्जा बीज पण भिजून वापरू शकता. या सरबताची अजून चव वाढवण्यासाठी तुम्ही याच्यामध्ये सब्जा बीज पण घेऊ शकता. तर असं हे सरबत प्रीमिक्स वर्षभरासाठी काचेच्या बरणीमध्ये शक्यतो स्टोअर करून ठेवा. आणि ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून कळवा. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे शरबत किंवा प्रीमिक्स आपण फालुदा रेसिपी बनवण्यासाठी किंवा फालुदा शरबत बनवण्यासाठी देखील उपयोग केला जाऊ शकतो.